नमस्कार. राज्यातील काही भागात रविवारी आणि सोमवारी हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. मराठवाडा आणि विदर्भात पावसाची शक्यता आहे, तर विदर्भात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला. हवामान विभागाने विदर्भातील काही जिल्ह्यांना रविवारी आणि सोमवारी पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. रविवारी विदर्भातील अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम आणि यवतमाळमध्ये जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या सरी पडतील, असाही हवामान अंदाज विभागाने दिला. सोमवारी विदर्भातील अमरावती, भंडारा, गोंदिया, नागपूर जिल्ह्यातील काही ठिकाणी विजा आणि ढगांच्या कडकडाटासह हलक्या पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर विदर्भातील जालना, परभणी, हिंगोली, नांदेड या जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी हलक्या पावसाची सरी पडेल, असाही हवामान विभागाने अंदाज दिला आहे. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.